मी किरण मस्तानी बार्शीकर, माझे गुरु आहेत रमेश गुरु मोहोळकर. आम्ही सर्वजण 2007 पासून मी तर येते. माझे गुरु त्या जे आधीपासून येतात ह्या यात्रेला. लाखो भाविक येतात ह्या यात्रेमध्ये. पंढरपूर पासून काही लोक, पंढरपुरात यात्रा सुरू होते ते काशीगावपर्यंत आम्ही काही जण चालत येणारे चालत येतात. लाखो भाविक ह्या यात्रेमध्ये येतात. आज गंधलिंब झाला काल. आज देवी म्हणजे नाही का होम करून देवीचे केच असतो. आज बांगडी फोडली जाते, त्याला असं बांगडी फोडली म्हणतात. मग सगळे जण जण जोगती पांढऱ्या साड्या घालून देवीची मंदिराभोवती गोल गोल फिरून होमाकडे जाऊन बांगड्या वगैरे फोडल्या जातात. तर असं ह्या लाखो दरवर्षी या मंदिरात लाखो भाविक भक्त येतात. एवढं मोठं हे मंदिराचं नाव आहे. आपल्या महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेलं हे मंदिर आहे, कासेगाव यल्लमा देवी मंदिर. या मंदिरामध्ये गेल्या काही महिन्याखाली चोरी झालेली आहे. तर या चोरीचं कारण आणखीन काही कळलेलं नाहीये. काही मध्ये आलं होतं न्यूजला की पोलीस पकडले गेलेले आहेत म्हणून, पण त्या पोलीस चोरांकडे आणखीन ते देवीची चांदी व मुखवटा काही सापडलेला नाहीये. तर याच्या मागचं कारण काही आणखीन कोणालाच माहित नाहीये. तर आमची अशी विनंती आहे की नाही का लवकरात लवकर देवीची मूर्ती व जे काही चांदी सोनं चोरीला गेलेलं आहे ते लवकरात लवकर मिळावं. आणि या यात्रेत नाही का आज तर इथं पाण्याची सुद्धा सोय नाही झालेली व्यवस्थित. आम्ही दरवर्षी सांगतोय की नाही का काही लेडीज, आम्ही जनजोगतीच असं काही नाही, तृतीयपंथी म्हणजे काही नाही, पण भरपूर लेडीज येतात, जेंट्स येतात, तृतीयपंथी येतात, लहान मुली येतात, त्या रोडवर असं आंघोळ करतात. तर त्या लेडीजसाठी कमीत कमी आंघोळीची सोय सेपरेट पाहिजे मुलींसाठी, आणि पाण्याची सोय पाहिजे. लेडीजला बाथरूम नाही आहेत, काहीच नाहीये. हा, असे कित्येक तरी लोक येतात, पण आणखीन कुणीही इथं अन्नदान केलेलं नाहीये. कोण गरीब भाविक भक्त येतात, इथं दोन चारच हॉटेलची सोय आहे. तर त्यांच्यासाठी ह्या गावकऱ्यांनी मिळून सगळ्यांनी कमीत कमी एक दिवस तरी अन्नदानाची सोय करायला पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे.
नमस्ते, मी पूजा आमगुरे पुणेकर. आज आम्ही पंढरपूर गावामध्ये कासेगाव ह्या गावामध्ये यात्रा यल्लमा देवीच्या यात्रेनिमित्ताने 7, 8, 9 या 3 दिवसाच्या यात्रेनिमित्ताने आलेले आहेत. तर सगळे जनजोगे आमचे सर्व महाराष्ट्रातून या लांब लांब पुरून आलेले आहेत. सोलापूरमधून, पुण्यातून, मुंबईतून आलेले आहेत. आम्ही एकमेकांशी भेटतो, गाठ घेतो, सर्वांचे एकमेकाचं सुखदुःख समजून घेतो, आम्ही बोलतो आणि सर्वजण मिळून एक संघटना करून विचार करतो की हा चला आपण जो समाज आपला आहे, काही अडचणी आहेत आपण सगळेजण मिळून सॉल्व्ह करू द्या. काही गोष्टी आम्ही बोलतात. आई रेणुका माता सगळा सुख. नमस्ते. आम्ही आज ह्या कासेगाव गावामध्ये आलेले आहेत. तर खूप आमचे जे ज्योती लोक आहेत वयस्कर, त्यांना थोडंसं पाण्याचे प्रॉब्लेम आहे, आंघोळीचं, आणि इथं रूमची सोय जास्त नाही, पण थोडी बहुत आहे रूमची सोय गावकऱ्यांनी पण केलेली. पण आणखीन माझी विनंती आहे की गावकऱ्यांना की आमची जरा जनजोग्याची सेवामध्ये नाही का भरपूर करतात, पण आणखीन थोडंसं नाही का रूम म्हणा या पाण्याची म्हणा बाथरूमची सोय वगैरे झाली ना तर आमच्या नाही का ह्या गावामध्ये भरपूर जोगती समाज येतात, पण काय होतं थोड्याशा कारणामुळं कोणी येत नाही आहे, पण आम्ही दरवर्षीप्रमाणे येतात आणि 20 वर्ष झाले आज आम्ही आहेत. आई रेणुका माता सगळ्या सुखी. नमस्ते. आज 2020मध्ये ह्या कासेगावमध्ये चोरी झालेली आहे. तर एक महिना उलटून गेला, पण आणखी चोर काय भेटलेले नाही येतं. आई रेणुका माता मंदिरामध्ये चोरी झाली. तर माझी विनंती आहे की शासनास की सगळ्या जनजोग्याकडून आहे विनंती माझी की ज्यांनी केलेलं आहे त्यांना सजा भेटली पाहिजे आणि तपासणी लवकरात लवकर केली पाहिजे. आई रेणुका माता.